नमस्कार, Thane Live मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सध्या गायमुख घाट येथे ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपण लाईव्ह जोडले गेलेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की ठाण्याहून गुजरातकडे जाणारा, मीरा भाईंदरकडे जाणारा आणि मीरा भाईंदरहून ठाण्याकडे येणारा अत्यंत महत्त्वपूर्ण हा रस्ता आहे. परंतु पुढील दोन आठवडे ही मार्गक्रमणिका बंद करण्यात येणार आहे आणि आता या ठिकाणी आपण पाहू शकतो युद्ध पातळीवरती या रस्त्याचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, वाहतूक विभाग असेल, या ठिकाणी या दोन्ही विभागाचे कर्मचारी तैनात झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आता या रस्त्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवरती सुरू आहे. खरं तर अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता हा ठाण्याहून पुढे नाशिक हायवेकडे जाणारा मानला जातो आणि मोठ्या प्रमाणात ठाण्याहून पुढे वसई विरार असेल, गुजरात असेल याकडे येणारी ही अत्यंत महत्त्वपूर्ण मार्गक्रमणिका मानली जाते. रोज लाखो ठाणेकर वाहनधारक येथून प्रवास करत असतात आणि अशातच पावसाळापूर्वी या रस्त्याच्या कामांना जे आहे ती सुरुवात झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे येवले सर आपल्यासोबत जोडलेत. सर, अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता आहे, कामकाज सुरू आहे, कशा प्रकारे मार्गक्रमणिका वळविण्यात येणार आहे आणि ठाणेकरांना कशा प्रकारे आपल्या सूचना असतील?
आमची सूचना आहे, हा घोडबंदर रस्त्यावरील गायमुख हा नेहमीचा घाट पोर्शन आहे. हा फारच ठाणेकरांचा नेक पॉईंट आहे. इथं कायमच वर्षानुवर्ष ट्रॅफिक जाम होती, हेवी वाहतूक असती दुपारी, त्यामुळे इथं गाड्या ब्लॉक झाल्या, एखादी गाडी उलटी झाली समजा काही झालं तर संपूर्ण ट्रॅफिक दोन दोन तीन तीन तास इथं थांबतं. आणि हा जो पोर्शन आहे हा वन खात्याच्या भागात जागेतनं गेल्यामुळं संजय गांधी राष्ट्रीय उद्यान यांच्यामधून हा रस्ता गेल्यामुळं आपल्याला थोडासा काम करताना प्रॉब्लेम क्रिएट होतो इथं. यावेळेस आपण असं ठरवलं की वन खात्याकडे आपले प्रस्ताव आहेत मंजुरीसाठी, पण सध्या टेम्पररी पाऊस पाण्यामध्ये त्रास होऊ नये ठाणेकर लोकांना, त्यासाठी आपण गायमुख रस्त्यावर नवीन पद्धतीने अमेरिकन स्टाईल सॉईल स्टॅबिलायझेशन हा नवीन प्रकार आलेला आहे, त्या पद्धतीने आपण एक्झिस्टिंग रोडच एक्झिस्टिंग रोडवरच काम करणार आहे. संबंधित पंचेचाळीस सेंटीमीटरपर्यंत खड्डा आपण खोदणार आहे आणि तीच माती परत मटेरियल एक करून आपण त्या मटेरियलचं त्याला कॉन्क्रीट बेस देणार आहोत. त्याच्यामध्ये सिमेंट ह्या पद्धतीने मिक्सिंग करून त्याला कॉन्क्रीट बेस देणार आहोत आणि कॉन्क्रीट बेस झाल्यानंतर त्याच्यावरती आपण रेग्युलर डांबरीकरण करणार आहोत, जेणेकरून दोन तीन वर्ष तरी कमीत कमी प्रॉब्लेम येता कामा नये ठाणेकरांना. या पद्धतीचं काम आपण करण्यास सुरुवात करत आहे. याचा साधारण कालावधी पंधरा दिवस सांगितलेला आहे, सात जून. एखादा दिवस पुढे मागं होऊ शकतो काही प्रॉब्लेममुळे, पण सात जूनपर्यंत आम्ही काम पूर्ण करण्याचं टार्गेट ठरवलेलं आहे.
अवजड वाहनांसाठी पूर्णपणे ही मार्गक्रमणिका बंद असणार आहे.
अवजड हा अवजड वाहनांसाठी आम्ही पूर्णपणे ही मार्गिका बंद करत आहे. अवजड वाहनं इथून गेल्यानंतर आमचं काम होऊ शकणार नाही, म्हणून अवजड वाहनांसाठी चिंचोटी कामत हा मार्ग वापरायचा आहे. त्या पद्धतीने आम्ही नोटिफिकेशन पोलिसांनी काढलेलं आहे. सदर नोटिफिकेशन डिक्लेअर केलेलं आहे त्यांना पोलिसांसाठी. तर तुम्हाला ह्याबाबत साधारण पोलीस लोकच क्लिअर सांगतील गायडन्स.
आपण या ठिकाणी बघू शकतो युद्ध पातळीवरती काम सुरू आहे. घोडबंदर मार्गावरील गायमुख घाटातील सातशे मीटर लांबीच्या रस्त्याची दुरुस्ती करून डांबरीकरण केले जाणार आहे. आज म्हणजेच चोवीस मेला शुक्रवारपासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हे काम हाती घेण्यात येणार आहे. तर हे काम सात जूनपर्यंत करण्यात येणार असल्याची माहिती आता या विभागाच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपल्यासोबत बोलताना या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकतो युद्ध पातळीवरती बॅरिगेट्स या ठिकाणी आणले जात आहेत, जेणेकरून ही मार्गक्रमणिका बंद केल्यानंतर हा रस्ता पूर्णपणे बंद करण्यात यावा यासाठी बॅरिगेट्स या ठिकाणी वाहतूक विभागाच्या वतीने लावण्यात येत आहेत. घोडबंदर मार्गावर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात खड्डे पडत असतात. पावसाळ्यात खड्ड्यांमुळे कोंडी होऊ नये यासाठी ही दुरुस्ती केली जात आहे. येत्या काही दिवसात पावसाळा येऊन ठेपला या पार्श्वभूमीवरती आपण बघू शकतो हे काम या ठिकाणी सुरू आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दरम्यान मुंबई, गुजरात, भिवंडी आणि उरण येथील जी एन पी टी बंदरावरून दररोज हजारो अवजड वाहनांची वाहतूक घोडबंदर मार्गे होत असते. आणि याच मार्गावरती आपण बघू शकतो काही पर्याय वाहतूक जी आहे ती वाहतूक विभागाच्या वतीने सांगण्यात आलेली आहे. मुंबई ठाणे येथून घोडबंदरकडे जाणारी अवजड वाहनांना कापूरबावडी चौक आणि माजीवाडा जवळ प्रवेशबंदी असेल. येथील वाहने कापूरबावडी वाहतूक शाखा कार्यालयाजवळून खारेगाव टोलनाका, मानकोली, अंजूर फाटा मार्गे जातील किंवा कशेळी अंजूर फाटा मार्गे जातील. तर मुंब्रा कळवा येथून घोडबंदरच्या दिशेने जाणाऱ्या अवजड वाहनांना खारेगाव टोल नाक्यावर प्रवेशबंद असेल. येथील वाहने खारेगाव खाडी पुलाकडून खारेगाव टोल नाका मानकोली मार्गे जातील. तर दुसरीकडे नाशिक नाशिककडून गोंड घोडबंदरकडे जाणाऱ्या अवजड वाहनांना मानकोली नाका येथे प्रवेशबंद असेल. येथील वाहने मानकोली पुलाखालून उजवीकडे वळण घेऊन अंजूर फाट्याकडे जातील. तर गुजरातहून घोडबंदरकडे मार्गे ठाण्याकडे जाणाऱ्या अवजड वाहनांना चिंचोटी नाका येथे प्रवेशबंद असणार आहेत. येथील वाहने चिंचोटी नाका येथून कामन, अंजूर फाटा, मानकोली, भिवंडी मार्गे जातील. आणि हलक्या वाहनांची वाहतूक जी आहे ती या ठिकाणी सुरू असणार आहे. जड वाहनांना घोडबंदर रस्ता मार्गे बंदी असली तरी हलक्या वाहनांसाठी हा मार्ग सुरू असणार आहे. दुरुस्ती दरम्यान येथील वाहतूक एकेरी मार्गाने वळवली जाण्याची शक्यता आहे. आणि त्यात आपण या ठिकाणी पाहत आहोत की अगदी थोड्या वेळातच जी उजव्या बाजूला मार्गक्रमणिका आपल्याला पाहायला मिळते ही पूर्णपणे चालू ठेवली जाणार आहे. इथून दोन्ही साईडनी गाड्या जाणार आहेत. तर डाव्या बाजूला आता जो आपल्याला रस्ता सुरू असलेला पाहायला मिळतोय तो जो आहे तो पूर्णपणे या ठिकाणी बंद करण्यात येणार आहे. आणि सार्वजनिक बांध बांधकामात विभागाच्या वतीने या ठिकाणी काम जे आहे ते सुरू असणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो वाहतूक विभागाचेही कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशीही बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि कशा प्रकारे वाहतूक वळवली जाणार आहे आणि ठाणेकरांना कशा प्रकारे या ठिकाणी सूचना वाहतूक विभागाच्या असणार आहेत हे आपण वाहतूक विभागाचे कर्मचारी आहेत त्यांच्याशी बोलून जे आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु
वाहतूक कशी बदलली ते सांगा फक्त.
जगताप साहेब, आपण या ठिकाणी बघू शकतो, जेणेकरून सर्व ठाणेकरांना या ठिकाणी सूचना देण्यात यावा यासाठी आपण बघू शकतो बॅरिकेड्स वाहतूक विभागाच्या वतीने या ठिकाणी आणण्यात आलेल्या आहेत आणि आता हा रस्ता जो आहे तो अगदी काही वेळामध्येच पूर्णपणे जो आता आपल्याला पाहायला मिळतो तसा नसणार आहे. एकच मार्गक्रमणिका जी आहे ती सुरू ठेवण्यात येणार आहे आणि आता जरी आपल्याला या ठिकाणाहून अवजड वाहनं येताना जाताना दिसत असली तरी ही संपूर्ण मार्गक्रमणिका जी आहे ती आता एकच जी आपल्याला या ठिकाणी समोर पाहायला मिळते ही सुरू ठेवण्यात येणार आहे आणि दुसरी मार्गक्रमणिका बंद करून तेथे आता युद्ध पातळीवरती काम जे आहे ते सुरू असणार आहे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात ठाणेकर असतील, आसपासच्या परिसरातील नागरिक असतील, दुचाकी स्वार असतील, चारचाकी स्वार असतील, येथून रोज प्रवास करत असतात आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीचा सामना ठाणेकरांना आसपासच्या परिसरातून प्रवास करणाऱ्या नागरिकांना करावा लागत असतो आणि अशातच आपण बघू शकतो युद्ध पातळीवरती हे काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे आणि आता हळूहळू हा रस्ता जो आहे तो बंद करण्याच्या कामाला सुरुवात झाली. परदेशी साहेब, हा रस्ता आता बंद होणार आहे, कशा प्रकारे आपलं काम चालू आहे?
हां, आता घोडबंदरवरून ठाण्याला जाणारी जी लेन आहे त्याचं सहा एकतीस मेपर्यंत त्याचं काम संपवायचं आहे आम्हाला. त्यासाठी आम्ही जवळपास एक सत्तर ऐंशी वार्डांची तरतूद केलेली आहे आणि त्या दरम्यान ठाण्यावरून घोडबंदरला येणाऱ्या वाहिनीवरून दोन्ही बाजूची लाईट वाहतूक चालू राहील हलकी वाहनांची. जड वाहने चिंचोटी कामन मार्गे जातील आणि ठाण्यावरून जे एन पी टीला जाणारी वाहने कासा रोडोलीवरून क कशेळी मार्गे तशी जातील.
आता आपण प्रत्यक्ष इथे उभे आहोत, अद्याप तरी जड वाहनं पाहायला मिळत आहेत, म्हणजे थोड्या वेळात बंद होईल का?
नाही नाही आहे नाही, आता आज चार वाजेपर्यंत आपलं जरा काम सुरू करायला थोडा विलंब झाला आमचा, सुरुवात होती आज पहिला दिवस. आता काम सुरू होत आहे. आता ते जड वाहतूक पूर्णपणे बंद, नोटिफिकेशन ऑलरेडी निघालेलं आहे. आता वार्डन वगैरे सगळे आमचे पोहोचलेले आहे जागेवर, आता इथून पुढं बंद होईल.
खरं तर अत्यंत महत्त्वपूर्ण रस्ता हा ठाण्याला जोडणारा. ठाणेकर नागरिकांना ठाणे लाईव्हच्या माध्यमातून काय आव्हान असेल सर?
ठाणेकर नागरिकांना आव्हान आहे की घोडबंदर रोडला जाताना एक पाच दहा मिनिट एक्स्ट्रा ठे नियोजन ठेवूनच तुम्ही प्रवास करा. पंधरा दिवस तुम्हाला थोडासा त्रास होईल, त्याबद्दल सार्वजनिक बांधकाम आप-, आपली मा दिलगिरी व्यक्त करतो, पण चार महिने आपले सुरळीत जातील या काम केल्यामुळं, हे निश्चित आहे.
नक्कीच सध्या थोडे दिवस जो आहे तो ठाणेकरांना त्रास सहन करावा लागेल, परंतु पुढचे येणारे चार महिने व्यवस्थित जातील असा विश्वास जो आहे तो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना व्यक्त केलेला आहे. आणि आता आपण या ठिकाणी पाहू शकतो ही मार्गक्रमणिका आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.
आणि काही क्षणातच खरं तर थोडासा विलंब झाला असं अधिकाऱ्यांनी ठाणे लाईव्हशी बोलताना या ठिकाणी सांगितलेलं आहे. ही मार्गक्रमणिका बंद केली जाणार आहे आणि दोन्ही गाड्या म्हणजे एकच लेन जी आहे ती चालू ठेवली जाणार आहे. ही लेन आपण या ठिकाणी पाहू शकतो, ही लेनच फक्त चालू ठेवली जाणार आहे आणि डाव्या बाजूला जे आहे ते गायमुख चौपाटीपर्यंत रस्ता नवीन बांधण्याचं काम जे आहे ते सार्वजनिक बांधकामाच्या वत विभागाच्या वतीने सुरू केलं जाणार आहे आणि एकतीस मेपर्यंत ते काम संपवून मग ही दुसरी मार्गक्रमणिका सात जूनपर्यंत संपविण्याचं मोठं आवाहन आता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समोर असणार आहे आणि या कामाला आता प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे आणि ही सगळी लाईव्ह अपडेट सर्वप्रथम आम्ही ठाणे लाईव्हच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.